मालगाव ग्रामविकास अधिकारी जगतापवर कारवाई करण्यास विलंब केल्याने पुन्हा उपोषण सुरू. 2 दिवसात निलंबनाची कारवाई न झाल्यास आंबेडकरी समाज मोठे आंदोलन करणार, डॉक्टर महेश कुमार कांबळेंचा इशारा. पुढे डॉक्टर महेश कुमार कांबळे काय म्हणाले पहा.
साहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जात होती, पण या मिरज तालुक्यातील मालगाव या गावामध्ये सुरेश जगताप नावाचा एक जातीयवादी विकृत मनोवृत्तीचा ग्रामविकास अधिकारी हेतुपुरस्सर ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला अनुपस्थित राहिला. या कारणास्तव मालगावमधील आमचे उपसरपंच तुषारभाऊ खांडेकर, तिथले आपले सदस्य कपिल कबाडगे साहेब, तसेच सावंत साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी सदस्य यांनी हा लढा उभा केला की बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला जर हा विकृत मानसिकतेचा ग्रामविकास अधिकारी गैरहजर राहत असेल तर ह्याच्यावर तात्काळ कारवाई होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी काही दिवसांपूर्वी 10 दिवसांचं बेमुदत उपोषण या पंचायत समितीच्या गेटसमोर करण्यात आलं. तेव्हा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एक पत्र दिलं की आम्हाला थोडे दिवसाची मुदत द्या आणि आम्ही चौकशी समिती नेमतो आणि त्याच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करतो. त्यानुसार या आमच्या सर्व मालगावच्या उपसरपंच आणि सर्व सदस्य तसेच समस्त आंबेडकरी समाज आणि इतर सर्व पक्षीय ज्या काही समविचारी लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला होता, यांनी आम्ही सर्वांनी ती मागणी मान्य केली की बाबा आपण प्रशासनाला एक 8-10 दिवसाचा वेळ द्यावा. पण प्रशासनानं ह्या गोष्टीचा खेळ खंडोबा मांडलाय. प्रशासनानं आम्हाला पत्र देऊन उपोषण त्या आंदोलन स्थगित करायला लावलं. त्यानंतर चौकशी समिती नेमण्यात आली. चौकशी समिती चौकशी करत असताना सुरेश जगतापनी अटॅक आल्याचं, छातीत दुखल्याचं नाटक केलं, दवाखान्यामध्ये ॲडमिट झाले आणि लगेचच मालगावमध्ये त्यांचा काही संबंध नव्हता, चार्ज त्यांच्याकडे नव्हता. तिथलं दप्तर सुद्धा यांनी परस्पर स्कॉर्पिओ गाडीत घालून नेल्याचा व्हिडिओ होता, तो सुद्धा आम्ही जिल्हा परिषदच्या सीओ, डेप्युटी सीओना दिला, तरी सुद्धा काही कारवाई झाली नाही. पण आज परिस्थिती अशी झालेली आहे की तुम्ही समस्त आंबेडकरी समाजाच्या भावनांशी खेळण्याचं काम जर हे जिल्हा परिषदेचे प्रशासकीय अधिकारी आणि पंचायत समितीचे प्रशासकीय अधिकारी या सुरेश खाडे सारख्या जातीवादी पालकमंत्र्याच्या आदेशानं करत असतील, काकासाहेब धामणे सारख्या मालगावच्या सुरेश खाडेच्या हस्तकाच्या मार्फत करत असतील, तर हे कदापि आंबेडकरी समाज सहन करणार नाही. म्हणून आज पुन्हा आमच्या मालगावचे उपसरपंच तुषारभाऊ खांडेकर, कपिल कबाडगे तसेच सर्व सदस्य आज 14 ऑगस्ट 2024 पासून पुन्हा पंचायत समिती मिरज समोर आमरण उपोषणास बसलेले आहेत. आणि मी आज हा इशारा देतोय की तुषारभाऊ खांडेकर, कपिल कबाडगे यांचा हा वैयक्तिक विषय नसून या सांगली जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील समस्त आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावलेला विषय आहे. त्यामुळं जिल्हा परिषद प्रशासनानं हे प्रकरण सहजरित्या घेऊ नये, अन्यथा येणाऱ्या 2 ते 4 दिवसात या सांगली जिल्ह्यातील आंबेडकरी समाज खवळून रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि मग प्रशासनाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही, असा मी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं या जिल्हा परिषद प्रशासनाला आणि या पंचायत समितीच्या प्रशासनाला इशारा देतो. तुम्ही आमचा अंत बघू नका, तात्काळ सुरेश जगतापला निलंबित करा अशी आमची मागणी आहे. तुम्ही चौकशी समितीचा अहवाल सुद्धा प्राप्त करून घेतलाय आणि आम्हाला सांगताय की डिपार्टमेंटल इन्क्वायरी बसवतो. डिपार्टमेंटल इन्क्वायरी बसवायची असते ती निलंबित केल्यानंतर, पण प्रशासन पळवाटा काढतंय. या सुरेश खाडे सारख्या, काकासाहेब धामणे सारख्या जातीवादी विकृत मनस्थितीच्या या पुढाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो, पालकमंत्र्याचा जाहीर निषेध करतो की जो पालकमंत्री मागासवर्गीय आहे आणि त्याच्याच मतदारसंघात बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला दोन दोन वेळा दोन दोन विषयांमध्ये विरोध केला जातोय, या पालकमंत्र्यांनी शर्मेनं मान खाली घालण्यासारखा विषय आहे. त्यांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे, पालकमंत्री म्हणून सुद्धा आणि या मिरज मतदारसंघाचा आमदार म्हणून सुद्धा. त्यांना या पदावर राहण्याचा कोणताही हक्क नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं सवलती घेता, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं आरक्षित मतदारसंघात निवडून येता, मंत्री होता, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध होतो. बाबासाहेबांच्या जयंतीला एखादा तुमचा अधिकारी गैरहजर राहतो आणि त्याला पाठीशी घालण्याचं काम तुम्ही करताय. त्यामुळं तुम्हाला सुद्धा येणाऱ्या काळात या परिस्थितीला तोंड द्यावं लागणार आहे आणि आंबेडकरी समाज तुमचं सुद्धा डोकं खाली पाय वर केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे प्रशासनाला मी पुन्हा एकदा सांगतो की या सुरेश जगतापला तात्काळ निलंबित करा, अन्यथा आंबेडकरी समाज 2 ते 3 दिवसात मोठ्या स्वरूपात या जिल्ह्यातल्या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि त्यानंतर होणाऱ्या परिस्थितीला पूर्ण जिल्हा परिषद प्रशासन, पंचायत समिती प्रशासन जबाबदार राहील. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय महाराष्ट्र.